नमस्कार मंडळी, माझं महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर चला जाणून घेऊया, जरांगे यांनी नार्को टेस्टसाठी अर्ज केला. धनंजय मुंडे, आता तुमची बारी, नार्को टेस्टसाठी अर्ज कधी करता? मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतली. अडीच कोटींची सुपारी आपल्याला मारण्यासाठी दिली गेली होती. पत्रकार परिषदेत सांगितलं, या सुपारी मागचा मास्टर माइंड धनंजय मुंडे असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला. दोन आरोपी समोरही आले. दोन आरोपींपैकी एक आरोपी हा मनोज जरांगे यांच्या जवळचा निघाला, दुसरा आरोपी जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या जवळचा निघाला. कांचन नावाच्या व्यक्तीचं नाव मनोज जरांगे यांनी घेतलं. तो व्यक्ती धनंजय मुंडेंचा पी ए आहे की कार्यकर्ता आहे माहीत नाही, पण तोही या सगळ्या कटामध्ये सामील होता असा आरोप मनोज जरांगे यांनी केला. धनंजय मुंडेसोबत हे आरोपी भाऊबीजेच्या दिवशी भेटले. कोणत्या नाक्यावर भेटले, कुठल्या चौकात भेटले या संबंधितील माहिती दिली. राज्यामध्ये बातमी झाली मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचला गेला. लागलीच धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली. केलेले आरोप सगळे झिटकारले आणि मनोज जरांगे यांना आव्हान दिलं की मी माझ्या नार्को टेस्टसाठी तयार आहे. या प्रकरणाची सीबीआयचं नार्को टेस्ट जे काही करायचे ते तुम्ही करा, ब्रेन मॅपिंग करा, सगळं करा, मी तयार आहे. प्रति आव्हान म्हणून लगेचच मनोज जरांगे म्हटले की तुम्ही ज्या गोष्टींचं आव्हान दिले त्याच गोष्टींना मी तयार आहे. पहिला अर्ज नार्को टेस्टसाठी माझा. आता माहिती समजते की मनोज जरांगे यांनी तसा अर्ज सुद्धा केलाय. धनंजय मुंडे कधी करणार? मुळात धनंजय मुंडेंना घाई कोणत्या गोष्टीची हा प्रश्न तयार झाला. सध्याच्या घडीला धनंजय मुंडेंची ग्रहदशा फिरलेली आहे, ती आहेच. धनंजय मुंडेंना क्लीन चिट फक्त वाल्मिक कराडला मोठा कसा केला आणि वाल्मिक कराड आपका कसा बनला यावरती क्लॅरिफिकेशन द्यायचं नाहीये. धनंजय मुंडेंना अनेक प्रश्नांचं क्लॅरिफिकेशन द्यायचंय. धनंजय मुंडेंना करुणा मुंडे हत्या प्रकरण काय ते सांगायचे. कोर्टात वाद आहे, त्या व्यक्तीपासून आपल्याला दोन मुलं आहेत, पण ती व्यक्ती आपली पत्नी नाहीये. मग प्रतिज्ञापत्रामध्ये तसा काही उल्लेख आहे का? आणि जर तसा उल्लेख नाहीये तर मग तुमची आमदारकी कशी? याही प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. मनोज जरांगे यांनी आपल्या हत्येच्या आरोपासाठी, कटाच्या आरोपासाठी धनंजय मुंडेंना जबाबदार धरले. त्यासाठी काही कॉल रेकॉर्डिंग, काही व्हिडिओज आणि काही लोकेशनचा दाखला जोडला. त्या कॉल रेकॉर्डिंगवरती, त्या व्हिडिओवरती क्लॅरिफिकेशन धनंजय मुंडेंना द्यायचे. धनंजय मुंडेंना ज्या ठिकाणी स्टेज मिळेल त्या ठिकाणी ते त्यांचा बचाव करण्याचा प्रयत्न करतायत. दोन ऑक्टोबरच्या दसऱ्या मेळाव्यात पंकजा मुंडेंचं स्टेज घेतलं, तिथंही आपल्या जातीला आपल्याला कसं बदनाम केलं गेलं यावरती बोलले. पंकजा मुंडेंच्या स्टेजचा वापर धनंजय मुंडेंनी केलचा मी त्याही वेळी बोलले होते. दुसरं स्टेज त्यांना छगन भुजबळांचं मिळालं, त्या ठिकाणी आपल्याला कसं बदनाम केलं, आपल्यावर कसे डावपेच रंगवले गेले, शेरो शायरी केली, स्वतःला डिफेंड करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये त्या महिलेसोबत काय घडलंय हे समजून घेण्यासाठी बघा आम्ही तुम्हाला सांगत होतो, त्यावेळी आपल्याला बदनाम केलं जाते.
आता जे बदनाम करायचं होतं ते मला करायचं होतं, त्यांनी सरसगट आपल्याच लोकांना गृहीत धरलं. अहो, त्यामध्ये त्यांनी माजी खासदारांचं नाव घेतलंय, एका पी एस आयचं नाव घेतलंय, तो अँगल नाही जोडला, फक्त मुंडे नाव होतं म्हणूनच तिच्यासोबत हे घडलं. हे नरेटिव्ह धनंजय मुंडे स्वतःला वाचवण्यासाठी सेट करत होते, असाही आरोप धनंजय मुंडेंवरती त्यावेळी झाला होता. म्हणजे एक ना अशी अनेक प्रकरणं आहेत की ज्यातून धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळणं बाकी आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये महादेव मुंडे प्रकरण तो खूप मागे पडतंय. धनंजय मुंडे जसा पुढे रेस वाढवण्याचा प्रयत्न करतायत तसा लगेच बॅकगिअर टाकण्यासाठी सुरेश धस सवार होतं. सुरेश धसांनीच ही टिप्पणी केली होती की धनंजय मुंडे जिथं वाटेल तिथे फक्त स्वतःविषयी, मीच चुकलंच नव्हतं, माझ्याबाबत जे झालं ते चुकीचं झालं, हे शोधा ते थोडा दमाने घ्या. मनोज जरांगे यांच्या विषयामध्ये जर काही तथ्य, त्यांनी केलेल्या आरोपांमध्ये जर काही तथ्य निघालं तर धनंजय मुंडे यांना राजकीय आयुष्यातून संपवलं जाऊ शकतं, कारण धनंजय मुंडेंचे ग्रहमान तसे नाहीच आहेत. त्यामुळे एवढ्या फास्टमध्ये पटरीवर येण्याची धनंजय मुंडेंना नेमकी घाई काय हा प्रश्न. मान्य तुमचं मंत्रिपद गेलंय, मान्य तुमच्यावरती टीका झाल्यात, पण वेळ घ्या, वेळ ही प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन, पण धनंजय मुंडेंना ती वेळच जाऊ द्यायची नाहीये. पंकजा मुंडे या सगळ्या विषयामध्ये हुशार भरले हे म्हणायला आणखी एक महत्त्वाचं कारण, लोकसभेपासून पंकजा मुंडे आणि जरांगे यांच्यामध्ये वाद सुरू झाले होते. पंकजा मुंडेंनी स्टेटमेंट केलं होतं की उपोषण करून आरक्षण मिळत नाही आणि मनोज जरांगेंनी स्टेटमेंट केलं होतं तुम्ही आहेत तरी किती, इथून वाजलं होतं. आता त्याचा रिझल्ट असा राहिला की बजरंग बाप्पा सोनवणे विजयी झाले. तेव्हापासून आतापर्यंत मनोज जरांगे आणि पंकजा मुंडे यांच्यात बिनसले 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 अशा बातम्या समोर आल्या. दोन ऑक्टोबरच्या दसऱ्या मेळाव्यात पंकजा मुंडे म्हणाल्या की जातीवादाचा राक्षसाचा नायनाट करा. लोक म्हणाले नाही, पंकजा मुंडे मनोज जरांगेंनाच उद्देशून बोलले आणि जे मनोज जरांगेंनी त्यांच्या दसऱ्या मेळाव्यात पंकजा मुंडेंना पटरीवर घेतलं की त्याला काही तोडच नव्हती. हे सगळं घडल्यानंतर पुन्हा पंकजा मुंडे समोर आल्या आणि पंकजा मुंडेंनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं की आपण कधीही मनोज जरांगे यांच्या विरोधात बोललो नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळावी ही आपलीही भावना आहे. दोन समाजामध्ये जी दरी तयार झाली ती दरी मिटवण्यासाठी आता मनोज जरांगे यांनी समोर यावं. पंकजा मुंडेंनी टाळी दिली, मनोज जरांगेंनीही त्यांना टाळी दिली. आता सगळं व्यवस्थित आहे, कारण ज्यावेळी मनोज जरांगेंनी आपल्या हत्येचा कट रचण्यामागचा मास्टर माइंड म्हणून धनंजय मुंडे यांच्या नावाचा उल्लेख केला, त्यानंतर पंकजा मुंडेंनी जालना पोलीस अधीक्षकांना फोन करून मनोज जरांगे यांच्या सुरक्षेची काळजी घ्या या विषयाचा पहिला स्टँड घेतला. मनोज जरांगे यांनी आरोप केल्यानंतर किंवा मनोज जरांगेंवरती अटॅक होऊ शकतोय, त्यांच्या घातपाताची शक्यता ही बातमी पसरल्यानंतर त्यांच्या मागे उभं राहणाऱ्या आमदारांची संख्या लक्षणीय. सुरेश धस, मनोज जरांगे सुरेश धस विनसलं होतं जेव्हा धनंजय मुंडे आणि सुरेश धसांची भेट झाली होती. सुरेश धस पहिल्यांदा मनोज जरांगे यांच्या भेटीला गेले. संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, पंकजा मुंडे आणि उभ्या महाराष्ट्रातून मनोज जरांगे यांच्या मागे आमदारांची फळी तयार झाली आहे. मनोज जरांगे यांनी हे खूप कमवले, त्यामुळे मनोज जरांगेंनी त्यांचे चारही टोक शाबूत केलेत. एक, सरकारमधील विखे पाटलांवरती ठेवलेला विश्वास, म्हणजे सरकारमधील एक मंत्री आपल्या बाजूने केलाय. मनोज जरांगे यांचं जिथे वजन आहे जालना आणि बीडमध्ये, मनोज जरांगे म्हणतील तीच पूर्व दिशा तेथील आमदार आणि मंत्री करायला तयार आहेत. ही सगळ्यात मोठी दुसरी जमेची बाजू, हा दुसरा टोक त्यांनी व्यवस्थित करून ठेवलाय.
तीन, मराठा समाज त्यांनी आपल्या बाजूने वळवून ठेवलाय. उद्या मनोज जरांगे म्हटले की चला मुंबईचं आपलं उपोषण फसलं, आपल्याला परत मुंबईला जायचंय, समाज एका पायावर आजही उभा राहते. मनोज जरांगेंना दाखवलं गेलं ते गाजर होतं की नाही हे कोर्टातील सुरू असलेल्या सुनावण्यांवरून समजतंय, छगन भुजबळांच्या ओबीसींच्या मोर्चांवरून समजते, वडेट्टीवारांच्या भूमिकांवरून समजते. म्हणून समाज आजही मनोज जरांगे यांच्या मागे उभा आहे. तीन आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं टोक मनोज जरांगेंनी सेट केलंय ते म्हणजे मॅनेज न होणारा व्यक्ती. तीन वर्षांपासून मनोज जरांगे आंदोलन करतायत. मनोज जरांगे यांच्या हातापाया पडायला बंद दारादारासमोर आतापर्यंत चांगले चांगले आमदार आले, चांगले चांगले मंत्री आले, खासदार आले आणि स्वतः मुख्यमंत्री आले. शिक्के अनेक लावले गेले की पवारांचा माणूस, अमुकचा माणूस, तमुकचा माणूस, पण मनोज जरांगेंनी पुन्हा मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी पवारांचंही नाव घेतलं आणि त्यानंतर लोक म्हणाले हा आता झालं समाधान की मनोज जरांगे हे पवारांचंही माणूस नाही. मॅनेज न होणारा माणूस म्हणून आजपर्यंत मनोज जरांगे कायम राहिलेत आणि तोपर्यंत त्यांचा चौथाही टोक मजबूत आहे. जोपर्यंत हे चारही टोक शाबूत आहेत तोपर्यंत मनोज जरांगे यांच्या वाकड्यात जाणं चूक आणि चूक. आणि अजून एक पाचवा मधला सेंट्रल तो तयार होणार की मनोज जरांगे हे राजकीय व्यक्ती नाही आहेत, त्यामुळे त्यांना नाही फरक पडत की त्यांचा कारखाना, त्यांची शिक्षण संस्था, त्यांचं घर, त्यांचा आमदार, त्यांचं कोणी कोणी अडचणीत कोणामागे ईडी सीबीआय लागला. मनोज जरांगेंना पद पाहिजे ना सरपंच व्हायचे ना मंत्री व्हायचे, तो माणूसच फाटका आणि फाटक्या माणसाच्या झोळीत तुम्ही कोणत्याही अँगलने आरोप टाका नाही तर त्याची कौतुकाची सुबणी समोने टाका, तो माणूस न्यूट्रल राहतो. या मनोज जरांगे यांच्या जमेच्या बाजू आहेत आणि त्यामुळेच छगन भुजबळ असो, लक्ष्मण हाके असो, विजय वडेट्टीवार असो किंवा धनंजय मुंडे असो, आता झेपणार नाही आणि फोपावणार नाही. कारण तुम्ही राहत असलेले बंगले, तुमच्याकडे असणाऱ्या गाड्या, तुमच्याकडे असणारी शेती, तुमच्या कार्यकर्त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी, याचं इतकंसं पण मनोज जरांगेंकडे नाही. टॅकल करायचंच ठरलं तर सर्वसामान्यांसाठी लढणारा तो की हा, लोकांना सोपं आहे जरांगेंना निवडणं. मांडलेल्या मुद्द्यांशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब.